नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील इंदिरानगरमध्ये बेकायदेशीररित्या गुटखा विक्री केल्याप्रकरणी वसीम युनुस तांबोळी, वय वर्ष एकोणतीस, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर तीन याला स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेऊन त्याच्याकडून तब्बल एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचा अवैध गुटखा जप्त केला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याच्या सूचना कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिले दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने मोठी कारवाई करत एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचा अवैध गुटखा जप्त केला आहे. दरम्यान गळवे यांच्या पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार महाराष्ट्रात गुटखा विक्रीस बंदी असतानाही वसीम युनुस तांबोळी, वय वर्ष एकोणतीस, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर तीन हा आपल्या घरातून सुगंधी तंबाखू, सुपारी, पान मसाला आणि जर्द्याची बेकायदेशीर विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी छापा टाकून विविध कंपनींचा गुटखा, तंबाखू, सुपारी, पान मसाला आणि जगन सुगंधी जर्दा असा एकूण एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केले असून वसीम तांबोळी याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेश पाटील, विशाल चौगले, संतोष बर्गे, राजू कोरे व सागर चौगले यांच्या पथकाने केली आहे.